नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या HEADLINES वर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
विधान परिषदेचे माजी सभापती आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव देशमुख यांचं दुःखद निधन. वयाच्या 84व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. भाजप शिवसेना युती न झाल्यास भाजप स्वबळावर राज्यातील 48 मतदारसंघात निवडणूक लढवणार, रावसाहेब दानवे यांचे कोल्हापुरात वक्तव्य. आईच्या चितेजवळच मुलाची जाळून घेऊन आत्महत्या, कौटुंबिक कलह वाढल्यानं उचलले टोकाचे पाऊल. लातूर येथील धक्कादायक प्रकार. सांगली महापालिकेच्या प्रसूतीगृहात रुग्णांची हेळसांड. प्रसूतीगृहातील गायब झालेले कॉट राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी धाड टाकून घेतले ताब्यात. मिरजेत डॉक्टर सोरटूल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू. संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलची केली तोडफोड. पाणीपुरवठा योजनेचे काम वेळेत न झाल्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या कुरुंदवाड पालिकेवर भव्य गाजर मोर्चा. मुख्याधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा. सांगली विजयनगर ते विश्रामबाग रेल्वे स्टेशनला जाणारा रस्ता रेल्वे प्रशासनाने केला बंद. विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय. सनई चौघडे भक्तिगीते यांच्या मंजूळ आवाजात सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराच्या योगदंडाचा विवाहाचा प्रतिमात्मक सोहळा उत्साहात संपन्न. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौर चषकाचा समारोप मद्यधुंद दारू पार्टीने संपन्न. मैदानातील स्टेजवरच रंगली दारूची पार्टी. अहमदनगर संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर येथे शिकारीसाठी गोट्यात घुसलेला बिबट्या गायींच्या हल्ल्यात ठार.
HEADLINES प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.